नमस्कार मित्रांनो, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, विद्यार्थ्यांकरता खूप मोठी आणि आनंदाची बातमी येत आहे, ती म्हणजे विद्यार्थ्यांना आता वसतिगृहासाठी साठ हजार रुपये अनुदान हे महाराष्ट्र शासनाकडनं दिले जाणार आहे. याकरता महाराष्ट्र शासनाने नवीन ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना सुरू केलेली असून या योजनेचा शासन निर्णय हा प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. हा शासन निर्णय नेमका काय आहे, यामध्ये नेमक्या कोणत्या विद्यार्थ्यांना लाभ दिला जाणार आहे आणि याच्या अटी शर्ती काय असणार आहे, याच विषयाची सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न आज आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. तर चला मित्रांनो, सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या इतर मागास बहुजन कल्याण विभागाने अकरा मार्च दोन हजार चोवीस रोजी घेतलेल्या शासन निर्णयानुसार इतर मागासवर्ग इतर मागासवर्ग विमुक्त जाती व भटक्या जमाती आणि विशेष मागासवर्ग प्रवर्गातील उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना ही सुरू करण्यात आलेली आहे आणि याचे निकष व अटीही प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. तर हा शासन निर्णय काय आहे ते आता आपण समजून घेऊया. या शासन निर्णयाची प्रस्तावना सर्वप्रथम बघूया. आदिवासी विकास विभागाची स्वयं योजना व सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाची स्वाधार योजनेच्या धर्तीवर इतर मागासवर्ग, विमुक्त जाती व भटक्या जमाती, इतर मागासवर्ग बहुजन कल्याण विभागाकडून भटक्या जाती क प्रवर्गातील धनगर समाजाच्या विद्यार्थ्यांकरिता निर्वाह भत्त्याची पंडित दीनदयाल उपाध्याय स्वयं योजना कार्यान्वित असल्यामुळे सदर योजनेचा लाभ घेत असलेले घेणारे भटक्या जातीतील क प्रवर्गातील धनगर समाजाचे विद्यार्थी वगळून आणि विशेष मागास प्रवर्गातील उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना प्रति जिल्हा सहाशे प्रमाणे एकूण एकवीस हजार सहाशे विद्यार्थ्यांकरिता ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना राबविण्याबाबत तेरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी जो शासन निर्णय काढला आलेला होता आणि त्यानुसार मान्यता देण्यात आली होती, त्यानुसार ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजनेच्या लाभार्थ्यांसाठी निकष व अटी शर्ती ठरविण्यासाठी शासन निर्णय निर्गमित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्यानुसार आता हा शासन निर्णय निर्गमित करण्यात आला असून याच्या अटी शर्ती ठरवण्यात आलेल्या असून हा जो काही निर्वाह भत्ता असणार आहे विद्यार्थ्यांकरता हा दिला जाणार आहे. तर या योजनेच्या अटी शर्ती नेमक्या काय असणार आहेत ते समजून घेऊया. सर्वप्रथम कोणते विद्यार्थी या वसतिगृह भत्त्याकरता पात्र असतील ते बघूया.
विद्यार्थी हा वसतिगृह प्रवेशास पात्र असावा. विद्यार्थी हा महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा. सक्षम प्राधिकाऱ्याने दिलेल्या इतर मागास प्रवर्ग, विमुक्त जाती, भटक्या जमाती व विशेष मागास प्रवर्गाच्या जातीचा दाखला सादर करणे विद्यार्थ्यांना बंधनकारक असणार आहे. त्यासोबतच अनाथ प्रवर्गातून जर विद्यार्थी अर्ज करणार असेल तर त्यांना महिला व बाल कल्याण विभागाकडील सक्षम प्राधिकाऱ्याचे अनाथ प्रमाणपत्र अनिवार्य असणार आहे. त्यासोबतच दिव्यांग प्रवर्गातून अर्ज करणाऱ्या विद्यार्थ्यांना जिल्हा शल्य चिकित्सक यांचे चाळीस टक्केपेक्षा जास्त दिव्यांग असल्याबाबतचे प्रमाणपत्र हे अनिवार्य करण्यात आलेले आहे. त्यासोबत विद्यार्थ्यांना त्यांच्या पालकाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त नसावे. तसेच केंद्र शासनामार्फत ज्या ज्या वेळी मेट्रिकतर शिष्यवृत्तीसाठी उत्पन्न मर्यादेत वाढ होईल त्यानुसार या योजनेसाठी पालकांची वार्षिक उत्पन्न मर्यादा ही लागू करण्यात आलेली आहे. विद्यार्थ्यांनी स्वतःचा आधार क्रमांक आपले राष्ट्रीयकृत बँक खात्याशी संलग्न करणे हे बंधनकारक असणार आहे. त्यासोबत विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतलेली शैक्षणिक संस्था ज्या शहरात तालुक्याच्या ठिकाणी आहे अशा शहरातील सदर विद्यार्थी हा रहिवासी नसला पाहिजे. त्यासोबतच काही शैक्षणिक निकष सुद्धा या योजनेकरता लागू असणार आहे, ते बघूया. सदर विद्यार्थी बारावी नंतरचे उच्च शिक्षण हा घेत असावा. व्यावसायिक तसेच बिगर व्यावसायिक अभ्यासक्रमांना प्रवेश मिळालेल्या विद्यार्थ्यांना सदर योजनेसाठी अर्ज करताना किमान साठ टक्के किंवा त्या प्रमाणात ग्रेडेशन सी जी पी एचे गुण असणे आवश्यक असणार आहे. व्यावसायिक तसेच बिगर व्यावसायिक अभ्यासक्रमांसाठी विद्यार्थ्यांना गुणवत्तेनुसार त्या संबंधित प्रवर्गातून प्रवेश देण्यात येतील. यासाठी इयत्ता बारावीच्या गुणांची टक्केवारी ही विचारात घेतली जाणार आहे. सदर योजनेअंतर्गत एकूण प्रवेश संख्या सत्तर टक्के जागा या व्यावसायिक शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी व तीस टक्के जागा बिगर व्यावसायिक शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी या लागू राहतील. व्यावसायिक शिक्षण म्हणजे इंजिनिअरिंग, मेडिकल किंवा तत्सम जे विद्यार्थी आहेत त्यांच्याकरता सत्तर टक्के जागा व इतर जागा या तीस टक्के विद्यार्थ्यांकरता या राखीव असणार आहे. निवडलेले विद्यार्थी संबंधित अभ्यासक्रम पूर्ण होईपर्यंत या लाभास पात्र असणार आहे. अखिल भारतीय तंत्र शिक्षण परिषद, अखिल भारतीय वैद्यकीय परिषद, भारतीय फार्मसी परिषद, वास्तुकला परिषद, राज्य शासन किंवा तत्सम संस्था इत्यादी मार्फत मान्यता प्राप्त विद्यालयात संस्थेने व मान्यता प्राप्त अभ्यासक्रमासाठी विद्यार्थ्याने प्रवेश घेतलेला असावा. एखाद्या शाखेची पदवी किंवा पदव्युत्तर अभ्यासक्रमासाठी या योजनेचा लाभ घेतल्यानंतर पुन्हा इतर शाखेची पदवी किंवा पदव्युत्तर अभ्यासक्रमासाठी विद्यार्थ्याने प्रवेश घेतल्यास या योजनेचा लाभ त्याला मिळणार नाही. योजनेत लाभ मिळवण्याकरता जे काही विद्यार्थी असणार आहे त्यांची उपस्थिती म्हणजे अटेंडन्स ही पंच्याहत्तर टक्के असावी.
तथापि एखाद्या विद्यार्थ्यास उपस्थितीबाबत शंका निर्माण झाल्यास संबंधित महाविद्यालयामध्ये विद्यार्थ्याच्या उपस्थितीबाबत शहानिशा करून विद्यार्थ्यास देय असलेली रक्कम अदा करण्याबाबत सहाय्यक संचालक इतर मागास बहुजन कल्याण विभागाकडून निर्णय घेण्यात येईल. निवड करण्यात आलेले विद्यार्थी संबंधित अभ्यासक्रम पूर्ण होईपर्यंत लाभास पात्र राहील. मात्र विद्यार्थ्यास प्रत्येक वर्षी त्या त्या अभ्यासक्रमाच्या परीक्षेत उत्तीर्ण होणे हे अनिवार्य राहणार आहे. असे हे पात्रता आणि निकष हे घालून देण्यात आलेले आहेत मित्रांनो. या व्यतिरिक्त इतर जे काही निकष आहेत तेही इथे देण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, एका विद्यार्थ्याला एकूण साठ हजार रुपये वार्षिक हे वसतिगृह निर्वाह भत्ता या योजनेअंतर्गत देण्यात येणार आहे. तर हा निर्वाह भत्ता कोणत्या विद्यार्थ्याला कशा पद्धतीने वितरित केला जाणार आहे तेही बघूया. तर मित्रांनो, यापूर्वीचा जो शासन निर्णय आहे तेरा डिसेंबर दोन हजार तेवीसचा, ज्यामध्ये ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजनेअंतर्गत जो काही निर्वाह भत्ता लागू करण्यात आलेला आहे तो निर्वाह भत्ता आता आपण एकदा बघून घेऊया. तर मित्रांनो, मुंबई शहर, मुंबई उपनगर, नवी मुंबई, ठाणे, पुणे, पिंपरी चिंचवड, नागपूर या ठिकाणी उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी भोजन भत्ता बत्तीस हजार, निवासी भत्ता हा वीस हजार, तर निर्वाह भत्ता आठ हजार असा एकूण साठ हजार रुपये विद्यार्थ्यांना वार्षिक हे मिळणार आहे. तर इतर महसूल विभागीय शहरातील उर्वरित क प्रवर्ग महानगरपालिकामध्ये शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी भोजन अठ्ठावीस हजार, निवासी भत्ता पंधरा हजार व निर्वाह भत्ता आठ हजार असे एकूण एकावन्न हजार हे वार्षिक त्या विद्यार्थ्यांना देण्यात येणार आहे. त्यासोबत इतर जिल्ह्याच्या ठिकाणी उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एकूण त्रेचाळीस हजार रुपये इतकी रक्कम ही विद्यार्थ्यांना वार्षिक मिळणार आहे. तर तालुक्याच्या ठिकाणी उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अडतीस हजार रुपये वार्षिक रक्कम ही विद्यार्थ्यांना देण्यात येणार आहे. ही रक्कम फक्त जे काही ओबीसी प्रवर्गातील विद्यार्थी आहे, इतर मागास प्रवर्ग, विमुक्त जाती, भटक्या जमाती आणि विशेष मागास वर्गातील प्रवर्गांसाठी उच्च शिक्षण घेण्याकरता म्हणजे बारावी नंतरचं जे काही शिक्षण असणार आहे त्यासाठी हा निधी किंवा हे वसतिगृह भत्ता अनुदान हे शासनाकडनं दिलं जाणार आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने घेतलेला हा निर्णय आपल्याला कसा वाटला? त्यासोबतच आपण Mahiti Asaylach Havi आहे यूट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. आपले ही माहिती पी डी एफ व्हिडिओ आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती हवे असल्यास आपण आमचा WhatsApp Group Join करू शकता, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. आपल्याला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल अशी आशा करतो. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.